नमस्कार, माझे नाव आहे म्हणजे मी आज आपले स्वामी समर्थ गुरुमाऊली कसे जन्मले ते तुम्हाला मी सांगणार आहे. नमस्ते. आता आहे एक
स्वामी समर्थांची माहिती.
स्वामी समर्थांची माहिती सांगणार आहे तुम्हाला मी. एका दिवशी एक लाकूड तोडा होता आणि जंगलामध्ये एक झाड होतं. त्या तो झाडाजवळ गेला तो लाकूड आणि त्याच्यामध्ये ना एक वाळू होतं. त्या वाळूला काहीतरी होतं असं छोटंसं बाळवाणी. जसं जसं ला ते हे गे वाळत गेलं ते मातीचं वाळू, जसं जसं ते बाळ वाळत गेलं. तुम्हाला ते एंडला सांगाल ते कोण होतं असं. मग त्याच्यानंतर एक झाड होतं. मग तो लाकूड थोडा तिकडं आला. तो म्हणाला, सॉरी, आता मला कापावं लागेल तुला, कारण माझ्याकडं तुझ्याशिवाय अजून को काहीच हे नाही, ऑप्शन नाही मला तुला कापायशिवाय. तर मग त्यांनी ते झाड कापायला गेला. वरती फांदीवर चढता चढता कापता कापता त्याचा बोट पण थोडंसं यायला लागलं त्याला आणि ती कुल्हाड पडली खाली. खाली पडली आणि त्या वावळात पडली ती. त्या वावळातनं रक्त यायला लागलं. त्या वावळातनं रक्त यायला लागलं तेव्हा त्यांनी खाली उतरला आणि हे असं असं करून पाहिलं की मग कोण. मग तेव्हा ते स्वामी समर्थ आपले प्रकट झाले. स्वामी समर्थांनी त्याला इथं लागलं होतं ते सुद्धा असे आशीर्वाद देऊन ते हे करून टाकलं, हं, चांगलं करून टाकलं आणि त्याला पण आशीर्वाद भेटून गेले स्वामी समर्थाचे.
चांगलं केलं.
आणि स्वामी समर्थ आज आपल्यासमोर आहे.